नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण ॲड पु वा परांजपे विद्या मंदिराच्या मागे आहोत. साधारण गेल्या आठवड्यामध्ये तळेगाववरती जे माजी विद्यार्थी आहेत ॲड पु वा परांजपे विद्या मंदिर, त्यांनी आवाहन केलं होतं की आपल्या घरातील ज्या काही दुभंगलेल्या मूर्ती आहे किंवा भग्नावस्थेतल्या मूर्ती आहे त्या इथं ठेवून आणून आपण द्याव्यात, जेणेकरून उपक्रमाला काहीतरी वेगळा प्रतिसाद मिळा मिळालेला आहे. आपल्यासोबत काही माजी विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. सर नमस्कार. गेल्या हप्त्यात आपण आठवडा तळेगावकरांना असं आवाहन केलं होतं की तुमच्याकडे ज्या काही मूर्ती आहे तुम्ही इथं आणून द्या, आम्ही त्याला योग्य असं त्याच्यावर विल्हेवाट लावू किंवा कुठेतरी देऊया. तर नक्की आज काय काय तुम्हाला कसा प्रतिसाद मिळालेला आहे?
आम्ही जे काय तळेगावकरांना आव्हान केलं आणि ज्या पद्धतीने आम्ही जाहिरात केली व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जाहिरात केली की आमच्या या उपक्रमाला प्रतिसाद द्या, भग्नावस्थेकडून भग्नावस्थेकडून पूर्णत्वाकडे या टॅगलाईनच्या अंतर्गत आम्ही जे काही जुन्या मूर्त्या ज्या आहेत आणि प्रतिमा आहेत देवतांच्या त्यांचं संकलन करत होतो.
बरं. बरं.
तर या संकलनाला आम्ही सकाळी जसं झेंडावंदन केलं, आज सव्वीस जानेवारी होता, सव्वीस जानेवारीचं झेंडावंदन केलं आणि तेव्हापासून आम्ही सात साडेसातपासून इथेच आहोत.
बरं.
तर ह्या कार्यक्रमाला आम्ही साडेनऊ वाजेपासून सुरुवात केली आहे. साडेनऊपासून लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्याच्यामध्ये आमच्याकडे सत्तर ते ऐंशी किलो एवढ्या मूर्त्या वगैरे ज्या आहेत त्या जमा झाल्या.
बरं.
जसं तुम्ही पाहू शकता की एका भाविकांनी आमच्याकडे ही एक दगडी मूर्ती दिली, ही वीर मारुतीची मूर्ती आहे.
बरं.
म्हणजे मारुती आहे, त्याच्या खाली राक्षस आहे, तसं वीर मारुती म्हणून आहे. ही एक ऐतिहासिक मूर्ती आहे, ही दिली आहे.
बरं.
जसं काही लोकांनी त्यांच्या घरातले टाक वगैरे दिले, चांदीचे टाक आहेत आणि तसंच बऱ्याचशा काही प्रतिमा आहेत, फोटो आहेत, काही मूर्त्या आहेत, जसं आपण गणपतीचा वगैरे फोटो होता. या बऱ्याचशा गोष्टी लोकांनी आमच्याकडे विश्वासाने सुपूर्द केल्या. त्यांना त्या गोष्टीचा विश्वास वाटला की आम्ही या सगळ्या गोष्टींचं विधिवतपणे त्याची उत्तरपूजा करू, त्याचं विघटन करू. त्यामुळे लोकांनी हा प्रतिसाद दिला आहे. त्या प्रतिसादाबद्दल मी तळेगावकरांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि यापुढेही आता असाच प्रतिसाद देत राहावा. आणि यापुढे एक अजून एक आवाहन करू इच्छितो सगळ्या तळेगावकरांना की इथून पुढे झाडाखाली म्हणा किंवा इतर तळ्याकाठी किंवा कुठल्याही ठिकाणी अशा आपल्या श्रद्धेय प्रतिमा ज्या आहेत त्या कुठेही इतरत्र ठेवू नका, असं माझं या निमित्ताने सगळ्यांना आवाहन आहे. याचबरोबर माझे जे मित्र आहेत, जे माझे विद्यार्थी आहेत, जसं आहे हेमंत घोडेकर आहे, प्रशांत साखरे आहे, दीपा गुरवे, अमोल बुडखले आहे, प्रशांत गुमल आहे, नितीन फुल्लम आहे, हे सगळ्या लोकांनी आणि बाकीचे पण काही मित्र आहेत जे आत्ता इथं सगळे उपस्थित नाही आहेत, बराच वेळ झाला या सगळ्या गोष्टीच्या आम्हाला करून हे सगळं, त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांचे पण मी आभार मानतो. तळेगावकरांचे पण खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद सर. मॅडम नमस्कार. आता या ठिकाणी भरपूर प्रतिमा आलेल्या आहे, मूर्ती आलेल्या आहे. आपण नक्की आता पुढे काय करणार आहात?
अ, तुम्ही आता बघितलेलंच आहे की ह्या ज्या मूर्तीज किंवा या भग्न अवस्थेतील अ, प्रतिमा आहेत या आता आम्ही इथे कलेक्ट केलेल्या आहेत आज. आणि ह्या कलेक्ट करून आम्ही संपूर्ण अ, सेवा फाउंडेशन जी नाशिकमध्ये आहे त्यांच्याकडे आम्ही ह्या सगळ्या पाठवणार आहोत. तिथे गेल्यानंतर ते त्यांची उत्तरपूजा, विधिवत उत्तरपूजा करणार आहेत आणि त्याचे व्हिडिओही आम्हाला येतील.
बरं.
तर अ, जे काही व्हिडिओज आहेत, ज्या नागरिकांनी आम्हाला ह्या वस्तू इथे आणून दिल्या अ, त्यांच्यापर्यंत आम्ही ते व्हिडिओ पोहोचवणार आहोत. आणि अ, अ, या
आणि समजा आता पुढं समजा या ठिकाणी तळेगावकरांनी क- कोणी कोणी भेट दिली, काय सांगाल याच्याबाबत?
अ, आजच्या सकाळपासून ह्या उपक्रमास अ, बऱ्याच नागरिकांनी भेट दिली. अ, त्याच्यामध्ये आपल्या नगरपालिकेच्या अ, मा ज्या उपमुख्य अधिकारी आहेत ममता राठोड मॅडम, या इथे येऊन गेल्या. अ, त्यांनी अ, आपल्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि त्यांनी असं अ, आम्हाला आश्वासन दिलं की आपण यापुढे हा उपक्रम अ, नगरपालिकेच्या अ, संयुक्त विद्यमाने आपण अ, त्यांच्याबरोबर हा उपक्रम घेऊया.
आला का?
बरं, आता यावेळेस तर चांगला प्रतिसाद मिळाला, मग पुढं तुम्ही नक्की काय प्लॅन केला, म्हणजे याच्यापेक्षा चांगला आणखी काय?
अ, हो. अ, ह्या अ, प्र- ह्या आम्ही हा उपक्रम पहिल्यांदाच इथे राबवला होता तळेगावमध्ये आणि असं लक्षात आलं की अ, ह्याचा प्रतिसाद अ, आपल्याला चांगला मिळतोय, पण आमच्याकडे कालावधी कमी होता. या कालावधीत आम्ही जास्ती लोकांपर्यंत पोहोचू शकलो नाही. तर याच्या पुढे आम्ही अ, हा जो उपक्रम आहे दर सहा महिन्याने अ, राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं, ओके, धन्यवाद.
पंपा काढतेस का?
हं.
एक काम कर ना, थांब थांब.
ते सगळं त्याच्यावर ठेवून दे.
ठेव याच्यात.